नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे Ganeshlokare. यावर्षी काय झालंय की जास्त प्रमाणात पाऊस नाही आहे. ह्या वर्षी कमी पाऊस झाल्यामुळे की सुरुवातीचं आपण एकच पीक, खरीपचंच पीक घेऊ शकलोय, बरोबर आहे. रब्बीचे पीक कोणी घेतलंय कोणी घेतलं नाही, बरोबर आहे. आणि ज्या वेळेस समजा आपला माल पिकलेला असतोय, माल चांगला असतोय, ठीक आहे, बाजारात नेण्यावेळेस त्याला आपल्याला योग्य भाव मिळत नाही, बरोबर आहे. आणि ज्यावेळेस भाव चांगला असतो त्यावेळेस आपल्याला निसर्ग साथ देत नाही, बरोबर आहे. ज्यावेळेस आपल्याला पाऊस पाहिजे त्यावेळेस पाऊस येत नाही, ज्यावेळेस पाऊस नाही पाहिजे त्यावेळेस जास्त प्रमाणात पाऊस येतोय, बरोबर आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो काय करायचं, आपल्याला शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन करायचंय. तुम्ही कोणतंही कुक्कुटपालन करा, तुम्ही बॉयलरचं करा, लेयरचं करा, गावरानचं करा, पण जास्त शेतकऱ्यांसाठी की आपली गावठी कोंबडी, बरोबर आहे. आता पहिले जे आपले म्हणजे आजी आजोबा असतील किंवा आपले पूर्वज जे असतील ते काय करत होते की गावठी कोंबड्या जास्त प्रमाणात पाळायचे, बरोबर. आजकाल आपल्याला गावठी कोंबडी अं, क्वचित ठिकाणी बघायला मिळते, जास्त करून ते बघायला सुद्धा मिळत नाही, बरोबर आहे. तर त्यामुळे काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपण अं, कुक्कुटपालन करायचे, शेतीला आपल्या जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन कराच, बरोबर आहे. कुक्कुटपालनामुळे आपल्या म्हणजे बरीचशी मदत होऊ शकते आपल्याला, बरोबर आहे. तर काय करा मित्रांनो की तुम्ही बॉयलर बॉयलर किंवा लेअर ह्याच्या व्यतिरिक्त सुरुवातीला काय करा की आपल्या गावठी कोंबड्या असतात, म्हणजे प्युअर गावरान कोंबड्या, ह्या सुरुवातीला पाळा. तुम्ही जास्त पाळू नका, एक पाच कोंबड्या पाळा, बरोबर आहे. पाच कोंबड्यापासून तुम्हाला आणि त्याचे पिल्ले मिळणार आहेत, त्याच्यापासून अंडे मिळणार आहेत, बरोबर आहे. आता अंडे सुद्धा मार्केटमध्ये चांगल्या रेटने विकतात. गावरान प्युअर गावरान कोंबडीचं अंड एक अंड दहा रुपयाला मार्केटमध्ये जाते, बरोबर आहे. तर त्याच्यापासून आपण पिल्ली देखील तयार करू शकतात. म्हणजे एक कोंबडी अं, कमीत कमी दहा पंधरा पिल्ले आरामशीर काढू शकते. जर तुमच्यापाशी समजा सुरुवातीला तुम्ही पाच कोंबड्या पाळल्या, बरोबर आहे, तर तिच्यापासून तुम्हाला प्रत्येकी दहा पंधरा दहा पंधरा पिल्ले मिळणारच आहेत, बरोबर आहे. तर दहा त्या दहा पंधरा पिल्ल्यांपासून ते मोठे झाल्यानंतर त्याच्यापासून सुद्धा तुम्हाला पिल्ले मिळू शकतात. असं करत करत तुमचं हे गावरान कुक्कुटपालन जे आहे ते बऱ्याच प्रमाणात मोठं होऊ शकतो. तर त्याच्यामुळे काय करायचं मित्रांनो की आपल्याला शेतीसोबत जोडधंदा म्हणून तुम्ही कुक्कुटपालन अवश्य करा, कुक्कुटपालनाकडे वळा. शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा व्यवसाय एकदम योग्य आहे, बरोबर, ठीक आहे. बरेच आता कुक्कुटपालनावर बरेचसे लोक मोठे झालेले आहेत, बऱ्याचशा लोकांची यशोगाथा आहे, बरोबर आहे. तुम्ही युट्यूबवरती बघत चला मित्रांनो, तुम्हाला जास्त नाहीये. पुण्यातील एक सौरभ तापकीर म्हणून आहेत, तर त्यांनी काय केलं मित्रांनो, सुरुवातीला फक्त त्यांनी देखील काय केलं की शिक्षण घेत घेत म्हणजे त्यांना गावरान अंडे खाण्याची खूप आवड होती, तर त्यांच्या वडिलांनी त्यांना काय केलं की एक अंडे मिळत नव्हते त्यावेळेस, म्हणजे गावरान अंडे त्यांना मिळाले नाहीत, म्हणून त्यांच्या वडिलांनी काय केलं की गावरान कोंबड्या आणून दिल्या त्यांना, की हे बाबा अंडे तर काय मिळाले नाहीत, पण ह्याच्यापासून जे अंडे मिळतील ती तू खाऊ शकतो, बरोबर आहे. तर त्यांना म्हणजे अंडे मिळाले <clears throat> तर ते म्हणजे असेच करत करत त्यांनी त्यांना त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली की काय केलं की म्हणजे खुडूक कोंबडी झाली, नंतर ती हात लावू द्यायला गेली, मग त्यांनी काय केलं ते अंड्यावर बसवले. मग त्यांना देखील माहिती नव्हतं, त्यांच्या वडिलांनी सांगितलं. असं करत करत मित्रांनो जवळपास आज सौरभ तापकीर यांची महिन्याला दोन तीन कोटी टर्नओव्हर आहे, बरोबर आहे. आणि तीन तीन हजार शेतकऱ्यांसोबत हे कुक्कुटपालन व्यवसाय करतात, बरोबर आहे. आपल्याला एवढं काय करायचं ना, आपल्याला शेतीसोबतच काय करायचंय की आपला छोटासा व्यवसाय कुक्कुटपालन हा करायचा आहे.